सर, आज हे जे नवीन Gymkhana आहे याचं उद्घाटन झालेलं आहे. मोठमोठे नेते सुद्धा आणि Sachin Tendulkar जे क्रिकेटर आहे तेही सुद्धा आले होते. काय सांगणार आहोत, विशेष करून ह्याच्या आर्किटेक्चर बद्दल काय सांगणार?
काय सांगू, या जिमखान्याचा इतिहास एवढा मोठा आहे. 116 वर्ष जुना Gymkhana आहे आणि या जिमखान्याने खास करून क्रिकेटमध्ये एवढं नाव केलेलं आहे. तिथे तुम्ही बघालच वाटेत सगळे स्टार जिमखान्याचे लावलेले आहेत. विजय मांजरेकर, वाडेकर, रमाकांत देसाई यांच्यापासून आजचे नवीन खेळाडू श्रेयस अय्यरपर्यंत सगळे आहेत. तर या जिमखान्याला तो जुना लुक द्यायचा होता. परत दादर, माहीम आणि ह्या परिसराचं आर्किटेक्चर आर्ट डेको स्टाईल होतं, त्यामुळे तो एक आर्ट डेको फील या जिमखान्याला दिला गेला आहे.
सर, विशेषतः काय आहे नेमकं ह्या वर्षी जे उद्घाटन झालेलं आहे याची आता विशेषता काय आहे? म्हणजे नेमकं अशी कुठल्या गोष्टी ज्या आहेत त्याची वापर केली गेली आहे किंवा अशी कुठल्या गोष्टी आहे जे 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 जेणेकरून लोक इतिहासमध्ये लोक नाव लक्षात राहतील?
वेल, त्याचं काय सांगता येईल तुम्हाला, की ती बिल्डिंग जी बाहेरून आहे त्याला जुना लुक आलेला आहे. आर्ट डेको आणि त्या ग्रीन, विम्बल्डन ग्रीन कलरमुळे तो टिपिकली इंग्लिश काउंटीचा लुक आहे तो आणण्याचा प्रयत्न केलेला आहे. परंतु आतून जर का तुम्ही बघाल तर हे फ्लोरिंग बघाल, चेसबोर्ड पॅटर्न किंवा त्या वॉल्टेड सिलिंग पाहिजे तर आपण ते बघू तिकडे जाऊन.
आपण इथेच करूया, नंतर बाईट घेते मी.
तर ते आणि मॉडर्न फॅसिलिटीज आत दिलेल्या आहेत, टॉयलेट्स म्हणा किंवा.
त्यासोबत आर्किटेक्चर आहेत, ज्यांनी या वास्तूचं बांधकाम केलेलं आहे, त्यांच्याशी आपण या ठिकाणी.